नमस्कार मैत्रिणींनो, हे बघा मी बनवलं आहे फ्राईड राईस. शिल्लक राहिलेल्या भातापासून फ्राईड राईस बनवूया. तर आपण बघू. तर मी इथे घेतले आहे शिमला मिरची, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, गोबी आणि गाजर. तर मी त्या कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं, तर त्यामध्ये मी कापून घेतलेला कांदा टाकून घेते. इथे तुम्ही तुम्हाला जे अवेलेबल होतील ते तुम्ही भाज्या तुमच्या आवडीनुसार टाकू शकतात. म्हणजे बीन्स किंवा एखादा छोटासा बटाटा एकदम छान बारीक करून कट करून सुद्धा तुम्ही टाकू शकता. तर मी इथे कांदा एकदम थोडंसं म्हणजे जास्त त्याला फ्राय नाही करायचा, बस त्याचा कच्चा पण गेला पाहिजे तेवढंच आपण परतून घ्यायचं आहे. आणि हे बनवायचा उद्देश एवढाच आहे माझा की लहान मुलं जे असतात ना ते भाज्या नाही खात, तर फ्राईड राईसमध्ये सगळं जातं, त्यांना टेस्ट छान लागते. मी इथे थोडंसं अद्रक खिसून घेते, आपल्याला पेस्ट नाही घ्यायची आहे, खिसूनच घ्यायचं आहे. अशी बारीक जर खिसणी असेल ना तर त्याच्यामध्ये छान बारीक खिसून घ्यायचं. तर मी थोडंसं हलवून घेते. आणि आता मी 4 पाकळ्या लसूण घेतला आहे, जास्त नाही घ्यायचा, बस 4 पाकळ्या बस जाते. तर मी ते पण खिसून घेते एकदम बारीक, म्हणजे त्याचं एक आबडधोबडपणा असतो ना, तर चव छान येते त्याची. तर आपण हे पण छान हलवून घेऊयात. जे अद्रक आणि लसूण टाकलं ना त्याचा कच्चा पण गेला पाहिजे, म्हणजे त्याचा एक स्मेल असतो तो गेला पाहिजे. तर मला वाटतं झालंय. तर मी आता त्याच्यामध्ये आपण ज्या कापून घेतलेल्या भाज्या होत्या ना त्या सगळ्या आपण टाकून घेऊया. इथे तुम्ही हिरवी मिरची नाही घेतली तरी चालेल, म्हणजे लहान मुलांना जर तिखट लागलं तर नाही का, त्याच्यामुळे तुम्ही इथं नाही टाकली तरी चालेल. आणि मी इथं महत्त्वाचं म्हणजे गाजर आणि गोबी एकदम खिसून घेतली, बारीक खिसून घेतली आहे. तुम्ही काप करून घेतले तरी चालेल, पण पोरांना कसं दिलं तर ते साईडला काढतात, हाताने वेचून वेचून काढतात, त्याच्यामुळे मी एकदम खिसूनच घेतलं आहे. इथे माझा मुलगा देवपूजा करतोय, त्याच्यामुळे त्यांनी अगरबत्ती लावून घेतलेली आहे गॅसमधून. तर चला, तर मी इथं छान परतवून घेते 1-2 मिनटं, म्हणजे त्याचा कच्चापणा गेला पाहिजे भाज्यांचा. मी आता इथे मीठ टाकून घेते. मीठ खूप महत्त्वाचं आहे बरं का, मीठ खूप कमी टाकायचं इथे, कारण आपण नंतर फ्राईड राईस मसाला टाकणार आहोत, त्यामध्ये ऑलरेडी मीठ असतं, त्याच्यामुळे कमीच टाका. मी इथे घेतलं आहे पिझ्झा सॉस, पिझ्झा पास्ता दोन्ही सॉस, म्हणजे तुमच्याकडे असेल ते घ्या, नसेल तर नाही टाकला तरी चालेल. आपला टोमॅटो सॉस टाका, किंवा आपण तसं टोमॅटो टाकलाच आहे त्याच्यामुळे काही गरज नाही, पण मी टाकते कारण आमच्याकडे मला खूप आवडतो, शौर्य पण आवडीने खातो, तर मी टाकला आहे. आणि इथं मी घेतलं आहे फ्राईड राईस मसाला. थोडासाच घ्यायचा, आपण नंतर ॲड करणार आहोत, पण आता मी थोडासा टाकते, म्हणजे आपल्या भाज्यांना पण चव लागली पाहिजे आणि मुलं आवडीने खाल्लं पाहिजे. तर बघा, माझा शिल्लक राहिलेला भात होता तर तो मी आता ॲड करते. तर तुम्ही प्रमाण बघू शकतात, अर्धा भात आहे आणि अर्ध्या सगळ्या भाज्या आहेत. आणि मी आता इथं सगळं फ्राईड मसाला टाकून घेते. हा तुम्ही 10 रुपयाला एक पाऊच भेटतो, कुठेही सहज अवेलेबल आहे, तर तुम्ही हे आणून करू शकता. खूप छान अप्रतिम चव लागते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. भाज्या पण मुलं खातील आणि रात्री राहिलेला शिल्लकचा भात काय करणार त्याचं, तर हे खूप छान ऑप्शन आहे. तर बघा, आपला फ्राईड राईस तयार झाला आहे. पण फ्राईड राईसला आपण छान कोथिंबीर टाकूया, म्हणजे एक आपली फ्राईड राईस कोणीही करतं पण कोथिंबीर शक्यतो टाकत नाही. तर कोथिंबीरने तर चव पण अप्रतिम लागते त्याला आणि दिसायला पण बघा किती छान कलरफुल आपला भात, फ्राईड राईस किंवा कलरफुल भात म्हणायला हरकत नाही. तर मी इथे शिमला मिर्च फक्त ग्रीन कलरचीच घेतली आहे, तुम्ही दुसरं असेल तर काही हरकत नाही. तर हे बघा, आपला फ्राईड राईस एकदम रेडी झालेला आहे. एकदम गरम गरम तुम्ही खायला घेऊ शकता. तर चला, तुम्ही नक्की ट्राय करा. नमस्कार.